मैत्रिणींनो, डायबिटीज असलेल्या व्यक्तींनी ही भाजी अवश्य खावी. हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत उंबराची भाजी. ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे. सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. प्रत्येकानं ही भाजी अवश्य खावी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात हे उंबर लागलेले असतात. तर मी हे स्वच्छ उंबरं ताजे फ्रेश आणलेले आहे. हे आता आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. याचा आपल्याला सर्व चीक व्यवस्थित काढायचा आहे आणि आपल्याला हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. दोन पाण्याने मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आपण यात एक ग्लास पाणी घालणार आहोत. त्यामध्ये आपल्याला हे उंबराची फळं घालून घ्यायचे आहे. याला आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहे. आपले उंबर हे छान शिजले आहे. आता आपण यामधील पाणी काढून घेणार आहोत. चला तर आपण हे पाणी काढून घेऊया. उंबर हे छान शिजले आहे. आता आपण याच्या छान फोडी करून घेणार आहोत. यामध्ये आपण चेक करून बघणार आहोत. व्यवस्थितच असतात, पण एखादा अर्धा खराब पण निघू शकतो. याला काही ठिकाणी दोडे देखील म्हणतात. अशा पद्धतीनं तुम्ही उंबराची भाजी नक्की करून बघा. यासाठी मी अडीचशे ग्रॅम उंबर घेतलेले आहे. हे छान कट करून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला एक कट केलेला कांदा, एक टोमॅटो आणि कोथिंबीर. चला तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. प्रथम आपण कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत. थोडंसं तेल. तेल छान तापलं की आपल्याला त्यामध्ये जिरं आणि मोहरी घालायची आहे. मोहरी, जिरं, जिरं मोहरी छान तडतडली आहे. त्यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला हा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत.
छान हलवून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालून घेणार आहे. छान परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण अद्रकची पेस्ट हे छान आपलं आता फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रथम एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, लाल तिखट एक चमचा. आपण हे सर्व व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण हे उंबर घालून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगदाण्याचा कुटा आपल्याला हा जाडसरच बनवायचा आहे. तीन ते चार चमचे आपण हा शेंगदाण्याचा कुटा घालणार आहोत. कोथिंबीर. आता आपण हे छान दोन मिनिट याला वाफ येऊ देणार आहोत. यावरती आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तयार झाली आपली औषधी गुणधर्म असलेली उंबराची भाजी. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.